नमस्कार, मेघाज मराठी रेसिपीमध्ये आज आपण मस्त असा चॉकलेट केक बनवणार आहे. तर तो चॉकलेट केक आपण जो बनवणार आहे त्यात आपण मैदाही यूज नाही करणार आहे आणि रवाही नाही किंवा प्रीमिक्सही नाही. आपण हा मस्त असा हेल्दी असा चॉकलेट केक तयार करणार आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, एक वाटी एवढे ओट्स घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे. यात आपण एक वाटी ओट्स टाकले, अर्धी वाटी एवढं आपण यात गव्हाचं पीठ टाकलं आहे. त्यात 2 चमचे एवढी कोको पावडर टाकायची आणि 7 ते 8 बदाम टाकायच्यात. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे आपण मिक्सरवर छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं बारीक छान करून घ्यायचं, म्हणजे ओट्स छान बारीक होतात, बदामही छान बारीक झालेले आहेत आणि चॉकलेट वगैरे सगळं मिक्सही व्यवस्थित झालं आहे. आता आपण एक असा काचेचा पॉट घेतलेला आहे, त्यात आपण अर्धी वाटी एवढं दही टाकायचं. साधारण पोहे खायच्या चमच्याने 4 ते 5 चमचे हे दही घेतलेले आहे. चमच्याने जर मोजलं तर 4 चमचे एवढं हे दही आहे. अर्धी वाटी आपण गूळ पावडर घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून आपण तेल घेतलेले आहे. हे रिफाईंड ऑइल आहे. यात आपण 2 ते 3 चमचे एवढं दूध टाकायचं. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण हे मिक्सचर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकू. त्यानंतर आपण ही जी बारीक करून घेतलेली पूड आहे ही यात मिक्स करायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात आपण थोडं दूध टाकू, व्यवस्थित मिक्स करू. यात आपण थोडं थोडं दूध टाकून आपलं बॅटर व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. एकदम दूध टाकू नका. साधारणपणे याला अर्धा कप एवढं तरी दूध लागेल आपल्याला हे बॅटर व्यवस्थित भिजण्यासाठी. आपण कन्सिस्टन्सी याची पहिले मॅच करून घ्यायची, तेवढंच दूध टाकायचं. आपलं बॅटर छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला आपल्या बॅटरची पाहिजे. याच्यासाठी साधारण आपल्याला अर्धा कप एवढं दूध लागलेलं आहे. त्यात आपल्याला अर्धा चमचा एवढी बेकिंग पावडर आणि बेकिंग पावडरच्या अर्धा आपल्याला म्हणजे पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
यात थोडेसे आपण चॉकलेटचे तुकडे करून घेतलेले आहेत, हे यात ॲड करायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात आपण थोडंसं मीठ टाकायचं, एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं मिक्सचर कसं छान फ्लफी असं झालं आहे. आपण केक टिन घेतलेला आहे, त्याला बटर पेपर लावून घेतला. त्यात आता आपण हे मिक्सचर सगळं टाकून घेऊ. आपलं बॅटर आपण टाकून घेतलं, एकदा थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि त्याच्यावर आपण छान असे ड्रायफ्रूट टाकायचे, थोड्याशा काळ्या मनुका टाकायच्या. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी किंवा जास्त करू शकता. थोडेसे चॉकलेट टाकायचं. आपण कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्यात आपण असा आपला हा केक टिन ठेवायचा आणि 30 ते 40 मिनिटानंतर आपण आपला केक तयार झाला का चेक करून घेऊ. 35 ते 40 मिनटं झाले, आपण आपला केक एकदा चेक करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला केक एकदम छान असा झालेला आहे. आपण केक थोडासा 10 ते 15 मिनिटासाठी थंड करून घेऊ. आपला केक छान थंड झाला आहे, आपण तो केक टिनमधनं काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान असा स्पंजी झाला आहे. आपण ओट्स आणि कणकीपासून केलेला केक तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे, किती छान स्पंजी झाला आहे आणि हा टेस्टी खूप आहे. हा केक तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.